नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी साथीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता पुढे जाण्याआधी एक छोटीशी आठवण. जर तुम्हाला शेतीबद्दल अशीच एकदम खोलवरची माहिती हवी असेल ना, तर लगेच आपलं Krishi Saathi चॅनल सबस्क्राईब करून टाका. बरं, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या पाडाखाली आहे, पण आपण त्याच्याकडे कधी लक्षच देत नाही. आपल्या जमिनीची भाषा. कधी विचार केलाय का की आपण बाजारातलं सगळ्यात महागडं बियाणं आणतो, सगळ्यात उत्तम खतं वापरतो, दिवस रात्र शेतात राब राब राबतो, पण ऐन कापणीच्या वेळी हातात काय येतं तर निराशा. असं का होतं? चला तर मग आज शेतीत या यशाचं हेच मोठं रहस्य उलगडूया. असं होतं ना आपल्या बाबतीत की आपल्या बाजूच्या बांधावरचा शेतकरी आपल्यापेक्षा कमी खर्च करतो, कमी खटपट करतो, तरीही त्याचं पीक कसं काय आपल्यापेक्षा तरतरीत एकदम हिरवंगार दिसतं. मग आपल्या मनात विचार येतो की आपलंच नशीब फुटकं आहे की काय, किंवा आपल्याच मेहनतीत काहीतरी कमी पडतंय. पण थांबा, जरा थांबा. दोष तुमच्या नशिबाचा किंवा मेहनतीचा अजिबात नाहीये. चूक होतंय आपल्या बघण्याच्या पद्धतीत. आपण काय करतो? आपण पिकाला खायला घालतो, बरोबर? पण अरे, जिच्या पोटातून ते पीक येतंय त्या जमिनीला, त्या माती आईलाच आपण उपाशी ठेवतोय.
आणि याच प्रश्नाचं उत्तर नशिबात नाही, नाही नाही, ते आहे आपल्या पायाखालच्या विज्ञानात. आपण जिला फक्त काय धूळ, मातीचा ढिगारा समजतो ना, ती माती खरं तर एक जिवंत गोष्ट आहे. हो, अगदी जिवंत, आपल्यासारखंच. तिलाही भूक लागते, तिची स्वतःची एक ताकद आहे आणि हो, तिच्या काही कमतरतासुद्धा आहेत. आज आपण जे काही पाहणार आहोत ना, ते तुमच्या डोळ्यांवरची झापडं नक्की उघडेल आणि तुम्हाला तुमच्या जमिनीचा खरा स्वभाव ओळखायला शिकवेल.
चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या विभागाने, शेतकऱ्याची खरी समस्या. आपण त्या मूळ समस्येबद्दल बोलणार आहोत जी आपल्या डोळ्यांसमोरच असते पण आपल्याला दिसत नाही. इतकी साधी आहे की आपलं तिच्याकडे लक्षच जात नाही. आणि हीच आहे आपली सगळ्यात मोठी चूक. हे अगदी तसंच आहे जसं आपण डॉक्टरला न विचारता कुठली औषधं घेतो, तसंच आपण मातीला न तपासता, न विचारता तिच्यात खतं ओतत राहतो. आपण फक्त पिकाचा विचार करतो, पण अरे, जे पीक त्या मातीतून अन्न उचलणार आहे त्या मातीच्या भुकेचं काय, तिच्या आरोग्याचं काय, याचा आपण विचारच करत नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, निरोगी आईच निरोगी बाळाला जन्म देऊ शकते. तुमची माती, तुमची जमीन जर निरोगी असेल तर आणि तरच तुमचं पीकसुद्धा निरोगी राहील. आता वळूया आपल्या दुसऱ्या विभागाकडे, चार सामान्य माती आणि त्यांच्या चार वेगळ्या वेगळ्या कथा. इथे आपण आपल्या शेतातल्या चार मुख्य प्रकारच्या मातींना ओळखायला शिकणार आहोत, आणि तेही कोणत्याही लॅबमध्ये न जाता, फक्त डोळ्यांनी बघून, हाताने स्पर्श करून, तिच्या रंगावरून, तिच्या स्पर्शावरून आपण तिचं सगळं रहस्य जाणणार आहोत. चला, तुमच्या मातीची ओळख करून घेऊया.
तर सगळ्यात पहिली आहे गाळाची माती. ही कशी तयार होते? तर नद्या जेव्हा वाहत येतात तेव्हा त्या आपल्यासोबत सुपीक गाळ वाहून आणतात. हा गाळ साचून ही माती बनते. म्हणूनच तर हिला अन्नाचं कोठार असं म्हणतात. दिसायला एकदम सुपीक, हाताला एकदम मऊ लागते, पण हिच्या पोटात एक छुपी भूक दडलेली आहे. एक अशी भूक जी अनेकदा आपल्या लक्षातच येत नाही.
बघा, या मातीत निसर्गानेच भरभरून पोटॅश दिलेला आहे, म्हणजे एक खजिनाच आहे समजा.
त्यामुळे आपला त्यावरचा खर्च तर वाचला, पण ही माती नायट्रोजन आणि सेंद्रिय कार्बनसाठी अक्षरशः भुकेली असते. आता नायट्रोजन म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर पिकाच्या पानांमधला हिरवापणा. आणि याच नायट्रोजनच्या कमतरतेमुळे तुमचं पीक हळूहळू पिवळं पडू लागतं, त्याची वाढ थांबते. म्हणून या मातीला वेळेवर नायट्रोजन असलेलं खत देणं खूप खूप महत्त्वाचं आहे.
आता येऊया आपल्या काळ्या आईकडे, म्हणजेच काळ्या मातीकडे. हिची ओळख तर एकदम सोपी. उन्हाळ्यात ही इतकी तापते आणि सुकते की तिला मोठमोठ्या भेगा पडतात. असं वाटतं जणू काही जमीनच फाटली आहे. आणि पावसाचा एक थेंब जरी पडला ना की ही लगेच इतकी चिकट होते की आपला पाय चिखलात अक्षरशः रुतून बसतो. म्हणूनच तर हिला कापसाची काळी माती असंही म्हणतात.
या मातीत ना एक जादू आहे. ते एखाद्या स्पंजसारखं पाणी शोषून घेते आणि घट्ट धरून ठेवते. म्हणजे जिथे पाऊस कमी पडतो तिथे ही माती शेतकऱ्यासाठी वरदान आहे, त्याची सगळ्यात चांगली मैत्रीण आहे. पण इथेच तर खरा धोका आहे, इथेच शेतकरी फसतो. कारण या मातीत फॉस्फरसची प्रचंड म्हणजे प्रचंड कमतरता असते. आणि फॉस्फरस म्हणजे काय? तर पिकाच्या मुळांचा आधार. जसा घराचा पायाच कमजोर असेल तर अख्खी इमारत कोसळते, तसंच फॉस्फरसशिवाय झाड मुळातूनच कमजोर राहतं.
चला आता बोलूया लाल मातीबद्दल. ह्या मातीला पाहिलं ना की अनेक शेतकऱ्यांच्या मनात एकच विचार येतो की ही तर नापीक जमीन आहे, एकदम कमजोर. तिचा तो लाल रंगच सांगतो की तिच्यात लोहाचं प्रमाण जास्त आहे. आणि पाणी टाकल्यावर काय होतं? ते लगेच वाहून जातं. माती पाणी धरूनच ठेवत नाही. मग शेतकऱ्याला वाटतं की अरे, यात काय पिकणार, काहीच नाही.
पण थांबा, ही माती म्हणजे शर्यतीत लपून बसलेल्या घोड्यासारखी आहे. ती इतकी भुसभुशीत असते की भुईमूग, बटाटा किंवा हळदीसारख्या पिकांना, म्हणजे ज्यांना जमिनीत पसरायला, वाढायला मोकळी जागा लागते, त्यांच्यासाठी ही माती म्हणजे स्वर्गच आहे. मान्य आहे की ती भुकेली आहे, तिला नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश तिन्ही मुख्य अन्नद्रव्य लागतात. पण जर तुम्ही तिला भरभरून सेंद्रिय खत दिलं ना, तर हाच घोडा शर्यत जिंकल्याशिवाय राहणार नाही.
आणि आता चौथी, वालुकामय माती. नावातच सगळं आहे. ही माती हातात घेतली की वाळूसारखी सहज निसटून जाते. हिला पाण्याची तहान तर खूप लागते, पण ती बिचारी पाणी धरूनच ठेवू शकत नाही. तुम्ही एक बादली पाणी टाका आणि बघा, एका मिनिटात ते गायब होईल, जमिनीत नाहीसं होईल. मग पिकाला पाणी मिळणार कुठून?
पण लक्षात ठेवा, निसर्गाने कोणतीही गोष्ट निरुपयोगी बनवलेली नाही. ह्या मातीत हवा एकदम उत्तम खेळती राहते. आणि याचा फायदा काय? तर गाजर, मुळा, बीट यांसारख्या कंदमुळांना जमिनीत वाढायला कोणताही अडथळा येत नाही. म्हणून तर त्यांचा आकार एकदम सरळसोट आणि सुंदर येतो. फक्त गरज आहे योग्य तंत्रज्ञानाची. जर ठिबक सिंचनासारखी पद्धत वापरली तर हीच माती तुम्हाला भरघोस उत्पादन देऊ शकते, यात शंका नाही.
तर आता वळूया विभाग 3कडे, आदर्श माती आणि तिचे छुपे आजार. या चार प्रकारांच्या पलीकडे एक अशी माती आहे जी प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न असतं, जिला मातीची राणी असं म्हणतात. पण कधीकधी ही राणीसुद्धा आजारी पडते.
आणि ही आहे दुमट माती. हिला मातीची राणी का म्हणतात माहीत आहे? कारण तिच्यात वाळू, गाळ आणि चिकण माती या तिन्हीचं एकदम परफेक्ट मिश्रण असतं. ती गरजेपुरतं पाणी धरून ठेवते आणि जास्तीचं पाणी वाहून जाऊ देते. म्हणजे मुळांना पाणी आणि हवा दोन्ही मिळतं. असं म्हणतात की या मातीत तुम्ही सुकी काडी जरी रोवली ना, तरी तिला पालवी फुटेल, इतकी ही सुपीक असते.
पण मग खरा प्रश्न इथेच उभा राहतो. जर तुमच्याकडे ही मातीची राणी आहे, सगळ्यात उत्तम जमीन आहे, तरीही उत्पादन चांगलं येत नसेल तर मग काय? याचा अर्थ एकच आहे की तुमची माती बाहेरून जरी चांगली दिसत असली तरी ते आतून आजारी आहे. समस्या मातीच्या प्रकारात नाहीये, तर तिच्या आतल्या केमिकल बॅलन्समध्ये आहे.
आणि मातीचे दोन मुख्य आजार आहेत. पहिला क्षारता, म्हणजे काय तर जमिनीचं खारट होणं. जमिनीवर असा पांढरा थर जमा होतो आणि जमीन दगडासारखी कडक बनते. मग झाडं बिचारी अन्नच उचलू शकत नाहीत. आणि दुसरा आजार आहे आम्लता, म्हणजे जमिनीचा आंबटपणा वाढणं. यामुळे काय होतं, जमिनीत विषारी घटक तयार होतात जे मुळांना अक्षरशः जाळून टाकतात. तुम्ही उपटून बघितलं तर मुळं काळी पडलेली दिसतील.
पण घाबरण्याचं काहीच कारण नाही. आता आपण आपल्या चौथ्या विभागात पाहूया जमिनीवरचा खरा उपचार. आणि चांगली बातमी ही आहे की या दोन्ही आजारांवर एकदम सरळ, सोपे आणि 100% प्रभावी उपाय आहेत. असे उपाय जे तुम्ही स्वतःच्या शेतात सहज करू शकता.
हे उपाय अगदी सोपे आहेत, लक्षात ठेवा. जर जमीन खारट झाली असेल तर तिचा खात्रीशीर इलाज आहे जिप्सम, आणि जर जमीन आंबट झाली असेल तर त्यावरचा रामबाण उपाय आहे चुना. फक्त एक काम करायचं, माती परीक्षण करून घ्यायचं आणि योग्य प्रमाणात यांचा वापर करायचा. बस, तुमची आजारी जमीन काही काळातच पुन्हा सुपीक आणि निरोगी होईल.
पण थांबा, इथे आपण अजून एक मोठी चूक करतो. आपण फक्त नत्र, स्फुरद आणि पालाश म्हणजे NPK याच्याच मागे धावत राहतो. पण मला सांगा, आपण फक्त पोळी भाजी खातो का? नाही ना, आपल्याला व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स पण लागतात. अगदी तसंच आपल्या पिकांना झिंक, गंधक, बोरॉन यांसारख्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची सुद्धा थोड्या प्रमाणात गरज असते आणि यांची चिमूटभर कमतरता सुद्धा तुमच्या उत्पादनात मोठी घट आणू शकते.
पण या सगळ्या समस्यांवर, मातीच्या प्रत्येक प्रकारावर आणि प्रत्येक आजारावर एकच रामबाण उपाय आहे. एक असं सार्वत्रिक औषध जे सगळ्यावर चालतं, आणि ते आहे कार्बन, म्हणजेच सेंद्रिय पदार्थ. लक्षात ठेवा, कार्बन हे मातीचं खरं अन्न आहे, तेच तिचं जीवन आहे.
आता तुम्ही म्हणाल, मातीला जीवन देणं म्हणजे नक्की काय करायचं? सोपं आहे, तिला तिचं अन्न परत द्यायचं. शेणखत टाका, कंपोस्ट खत वापरा आणि सगळ्यात महत्त्वाचं, पिकांचे अवशेष म्हणजे पेंढा, धांडे, पाचट हे जाळण्याची चूक कधीही कधीही करू नका. ते शेतातच कुजू द्या.
कारण हेच कुजलेले अवशेष आपल्या मित्रांना म्हणजे गांडुळांना अन्न पुरवतात. आणि हेच गांडूळ तुमच्यासाठी 24 तास मोफत जमीन नांगरण्याचं काम करतात, तिला जिवंत आणि भुसभुशीत ठेवतात.
हे वाक्य बघा, कार्बन हे तुमच्या मातीचं अन्न आहे, तुम्ही मातीला खायला द्या आणि मग बघा ती तुम्हाला खायला देईल. या एका वाक्यात सगळं सार आहे. शेतकऱ्याचं खरं काम फक्त पीक उगवणं नाहीये, तर एक जिवंत, श्वास घेणारी, निरोगी माती तयार करणं आहे. लक्षात ठेवा, तुमची मातीच तुमची सगळ्यात मोठी आणि खरी संपत्ती आहे.
तर मग आजच आपल्या शेतात जा, आपल्या मातीला हातात घ्या, तिचा रंग बघा, तिचा स्पर्श अनुभवा आणि ऐकण्याचा प्रयत्न करा. तुमची माती तुमच्याशी कोणती भाषा बोलत आहे? तुम्ही तिचं बोलणं ऐकायला तयार आहात का? कारण एक गोष्ट नक्की आहे, ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मातीला समजून घ्याल, त्या दिवशी तुम्हाला यशस्वी होण्यापासून जगातली कोणतीही ताकद रोखू शकणार नाही. तुमच्या मातीबद्दल काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि तुमच्या मातीचा प्रकार नक्की लिहा, आपण त्यावर बोलूया. ही महत्त्वाची माहिती आपल्या प्रत्येक शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवा आणि हो, Krishi Saathi चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.